नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रामकृष्ण रेड्डी, बंगलोरला राहतो. माझ्या आयुष्यात घडलेल्या कुठल्याच गोष्टीचे मला क्लेश किंवा दुःख नाही. कुठलीही गोष्ट पुढे वाहून नेणे नाही, संघर्ष नाही आणि तुलनाही नाही. कोणी मला दुखावण्याचा प्रयत्न केला तर मी जखमी होत नाही. कधीतरी मला दुःख होते, पण ज्या क्षणी त्याविषयी मी जागरूक होतो त्याच क्षणी ते दुःख नाहीसे होते. आयुष्यात कुठलीच भीती नाही किंवा कशाची अपराध भावना नाही. दुसऱ्यांचे मूल्यांकन करणे खूप प्रमाणात कमी झाले आहे. भूतकाळात माझ्या मनाची बडबड सतत चालू असायची व ते खूप कहाण्या तयार करायचे, पण ती गोष्ट आता राहिली नाही. माझे विचारही खूप कमी झाले आहेत. जेव्हा माझ्या डोक्यात विचार येतात तेव्हा मला त्यांचा त्रास होत नाही आणि ते भूतकाळात किंवा भविष्यात जात नाहीत. आतमध्ये संपूर्ण शांतता व आनंद आहे. जास्तीत जास्त वेळ मी आनंद स्थितीत असतो. मी वर्तमानात राहत आहे व दिव्य उपस्थितीबरोबर राहत आहे. ईश्वरासोबत माझे बंधन शक्तिशाली व दृढ झाले आहे. अशा भव्य मुक्तिस्थिती मला प्रदान केल्याबद्दल मी श्री परमज्योती कल्किंचा आभारी आहे. कोटी कोटी धन्यवाद. मी सदैव तुमचा ऋणी आहे.